बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी विजयपूर मार्गावर धुळीचे साम्राज्य या आशयाची बातमी प्रसिद्ध केल्यानंतर टी व्ही सिक्स मराठीच्या बातमीची दखल घेत महामार्ग प्रशासनाने संबंधित ठेकेदारांनी उमदी विजयपूर मार्गावर नव्याने करण्यात आलेल्या पुलाच्या ठिकाणी सध्या पाणी मारण्याचे काम सुरू केले आहे. त्यामुळे रस्त्यावर अवजड वाहने जात असल्यामुळे धुळीचे साम्राज्य पसरले होते. लोकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत होता. मात्र या आशयाची बातमी प्रसिद्ध केल्यानंतर लगेचच संबंधित ठेकेदारांनी याकडे लक्ष देऊन या महामार्गाच्या ठिकाणी जे पुलाचं काम झालेलं आहे त्या ठिकाणच्या धुळीच्या ठिकाणी पाणी मारून रस्त्यावर या ठिकाणी नागरिकांना दिलासा दिलेला आहे. त्यामुळं आता समाधानाचा सुस्कारा नागरिकांनी सोडलेला आहे.